सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं PRIYA _ LIFESTYLE चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये अन्नपूर्णा देवीविषयी माहिती सांगणार आहे. आपण अन्नपूर्णा देवीची पूजा ही नेहमी देवाऱ्यामध्ये तांदळामध्येच का करतो याविषयी सुद्धा मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती देणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण जेव्हा देवाऱ्यामध्ये अनेक देवांची पूजा करतो त्यावेळेला आपण अन्नपूर्णा देवी हे नेहमी तांदळाचंच तिचं पूजन केलं जातं, कारण अन्नपूर्णा देवी ही पोषणाची देवता मानले गेले आहे. अन्नपूर्णा देवीची मनोभावे आणि अगदी मनापासून जर आपण पूजा केली तर ती आपल्या घरामध्ये शांती, सुख, समृद्धी आणि अन्नाची कधी आपल्याला अन्नधान्याची कमतरता भासत नाही. त्यासाठी आपण अन्नपूर्णा देवीची नेहमी पूजा करत असतो. तर मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगते की अन्नपूर्णा देवीची पूजा ही नेहमी तांदळामध्येच का केली जाते याविषयी मी तुम्हाला सांगते. तर अन्नपूर्णा देवी अन्नपूर्णा मातेची पूजा कश कशा प्रकारे करायची याविषयी मी तुम्हाला सांगते. आपण ज्याप्रमाणे सर्व देवांची पूजा करून घेतो त्याचप्रमाणे आपल्याला अन्नपूर्णा मातेसुद्धा पूजा करायची आहे. पण आपल्याला अन्नपूर्णा माता ही नेहमी तांदळामध्येच ठेवायची असते, कारण तांदूळ हे अन्नाचे प्रतीक आहे. तर आपण अन्नपूर्णा मातेला दर शुक्रवारी आणि मंगळवारी या दिवशी अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. तर आपण तो प्रथम पाण्याने करायचा आणि नंतर आपण पंचामृत जे काय बनवलं असेल त्यांना आपल्याला अन्नपूर्णा मातेला अभिषेक करायचा आहे. पण हे तुम्ही दर शुक्रवारी आणि दर मंगळवारी करू शकता. तर अशा प्रकारे आपण अभिषेक केल्यानंतर अन्नपूर्णा माता ही नेहमी तांदळामध्येच ठेवायचं. त्यासाठी काय करायचं तर आपण एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे, जेमतेम थोडेसेच घ्या, भरून घेऊ नका वाटी. आणि त्या तांदळामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही आपल्याला ठेवायची आहे. त्यावेळेला काय करायचं, आपण तिला अन्नपूर्णा मातेला रोज जेव्हा आपण देवपूजा करतो न चुकता त्या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा मातेला एक कापसाचे पौते बनवतो ना तसं पौतं बनवायचं आणि अन्नपूर्णा मातेला अर्पण करायचं. अशा प्रकारे तुम्ही दररोज देवपूजा करायची आहे. पण तुम्हाला दररोज जर अभिषेक करायचा जमत नसेल तर तुम्ही शुक्रवारी आणि मंगळवारी अभिषेक करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही अन्नपूर्णा मातेची अगदी मनापासून सेवा केली तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये अन्नधान्याची कधी कमतरता भासत नाही. आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि ऐश्वर येते. यासाठी अन्नपूर्णा नेहमी अन्नपूर्णा माता ही नेहमी तांदळामध्येच ठेवावी. तसेच त्याचप्रमाणे अन्नपूर्णा मातेला अन्न, संपत्ती आणि सौभाग्याचे देवता मानले गेले आहे. जो पण भक्त म्हणजे ज्याच्या पण घरातील कुटुंबातील कोणताही सदस्य अगदी मनापासून अन्नपूर्णा मातेची जर पूजा आराधना करत असेल तर अन्नपूर्णा मातेचा कायम त्याच्या घरातील प्रत्येक कुटुंबावर आशीर्वाद राहतो आणि त्या घरामध्ये कधीसुद्धा अन्नधान्याची कमतरता भासत नाही. त्यामुळे प्रत्येकाने अन्नपूर्णा मातेची अगदी मनोभावे सेवा करावी. तसेच आपल्या किचनमध्ये सुद्धा आपण अन्नपूर्णा मातेची स्थापना करू शकतो. तर.
आपल्या किचनमध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो. तर ज्योतिषशास्त्रानुसार किचनमध्ये तुम्ही पूर्व आणि उत्तर दिशेला जर अन्नपूर्णा माता ही तांदळामध्ये स्थापन केली तर आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमतरता येत नाही. तसेच आपल्या घरामध्ये अन्नधान्य नेहमी भरभराटी होते. तर आपण आप गॅसवर अन्न शिजवून खातो तर त्या आवारामध्ये अन्नपूर्णा मातेचा नेहमी वास असतो. तर आपण गॅसची सुद्धा पूजा ही आपल्याला रोज नाही जमली तर तुम्ही मंगळवारी, शुक्रवारी, गुरुवारी गॅसचे पूजन करून घ्यावे. हळदी कुंकू लावून गॅसचे पूजन करून घ्यायचं आणि त्याच्या साईडलाच आपण थोडीशी साखर ठेवायची. हे तुम्ही न चुकता करत जावा. तुम्ही जर ह्या गोष्टी रोज नाही जमल्या किंवा मंगळवार शुक्रवार जरी केल्या तरीसुद्धा तुम्हाला अगदी तुमच्या घरामध्ये प्रसन्न वाटेल आणि तुमच्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा नेहमी वास राहील. कधीसुद्धा तुम्हाला अन्नधान्याची कमतरता भासणार नाही. तसेच आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येत राहते आणि नकारात्मकता ज्या गोष्टी असतील त्या सर्व बाहेर निघून जातात. आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी राहते. यासाठी आपण नेहमी किचनची म्हणजे गॅसची पूजा करून घ्यायची. पूर्वीच्या बायका होत्या बघा, म्हणजे पूर्वीच्या ज्या लेडीज होत्या त्यासुद्धा प्रथम जेव्हा त्यांची म्हणजे पूर्वी चूल वगैरे होते त्याच्यावर जेवण वगैरे बनवायचे. तर ज्या दिवशी ते म्हणजे ते चुलीला वगैरे पोतारा द्यायचे बघा, म्हणजे मातीचं वगैरे जसं पोतारा वगैरे द्यायचं चुलीला व्यवस्थित, तर त्या पहिल्यांदासुद्धा हळदी कुंकू लावूनच पूजा करायचे चुलीचीसुद्धा आणि नंतर त्याच्यावर अन्न शिजवायचे. आणि आपण पहिल्यासुद्धा जेव्हा आपण एखादी भाकरी, चपाती काही पण पदार्थ बनवतो तेव्हा त्या चुलीसाठी आपण छोटंसं काही बनवतो. आणि अजूनसुद्धा काही घरामध्ये अशी प्रथा आहे बघा, तुम्ही कधी पण गॅसवर जेवण जरी बनवलं तरीसुद्धा तुम्ही भाकरी चपाती जरी बनवली तरी छोटीशी चपाती किंवा भाकरी गॅससाठी बनवून पहिल्यांदा ठेवतातच. आमच्या घरात तर ठेवतात बघा. तर अशा प्रकारे केल्यामुळं काय होतं बघा, आपलं मन प्रसन्न राहतं आणि आपल्या घरामध्ये कधीसुद्धा नकारात्मकता येत नाही. सर्व गोष्टी पॉझिटिव्हिटी पॉझिटिव्हिटी येत राहते आणि आपल्या घरामध्ये सर्व पॉझि म्हणजे सकारात्मक घडत घडत राहतं. अशासाठी आपण अन्नपूर्णा मातेची अगदी मनोभावे सेवा करायची आणि मनोभावे भक्ती करायची. आपल्याला आयुष्यामध्ये कधी काही कमी पडणार नाही. आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर नेहमी अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद राहतो. आपल्या कुटुंबातील सदस्यांना अन्नपूर्णा देवीच्या आशीर्वादामुळे कधीही अन्नधान्याची आपल्या घरामध्ये कधीसुद्धा कमतरता पडत नाही. यासाठी अन्नपूर्णा मातेचे नेहमी तांदळामध्येच पूजन केले जाते. तर आता आपण देवारामध्ये जेव्हा अन्नपूर्णा मातेचे पूजन करतो तांदळामध्ये, त्यावेळेला आपण अन्नपूर्णा मातेला मंगळवारी शुक्रवारी अभिषेक करतो आणि कापसाचे पोते असतात ना ते पाच किंवा तुम्ही सात बनवू शकता. कापूस घ्यायचा जो आपल्या घरामध्ये देवाचा देवाच्या प म्हणजे देवाचा दिवा लावण्यासाठी आपण जो कापूस वापरतो तो कापूस घ्यायचा, त्याचे पौते बनवायचे. पाच बनवू शकता तुम्ही, सात बनवू शकता, अकरा बनवू शकता. तर असं पौतं बनवायचं आणि ते अन्नपूर्णा मातेला न चुकता दररोज घालायचं तुम्ही. आणि त्यानंतर काय करायचं, आता तुम्ही ते वाटीमध्ये जे तांदूळ असतात तर ते तांदळाचं मी तुम्हाला सांगते. तर अन्नपूर्णा मातेचे तांदूळ हे नेहमी आठ दिवसानं किंवा एक तुम्ही आठ दिवसानं पंधरा दिवसानं सुद्धा बदलू शकता. पण ते बदलताना तुम्हाला कधी बदलायचं तर तुम्ही ते नेहमी मंगळवारी आणि शुक्रवारीच बदलायचे. ह्या मंगळवारी तुम्ही जर नवीन तांदूळ ठेवले तर ते तुम्ही चार पाच दिवसानं बदलले तरी चालेल, पण हे तुम्ही मंगळवारचं आणि शुक्रवारचं त्यातले तांदूळ बदलायचे आणि त्यामध्ये नवीन तांदूळ आपल्याला ठेवायचे आहेत. तर हे का मी सांगितलं, कारण कसं असतं खूप दिवस जर आपण तसेच तांदूळ ठेवले तर ते तांदूळ खराब होतील ना, यासाठी आपण नेहमी पंधरा दिवसानं किंवा जेमतेम आठ दिवसांनी जरी तुम्ही बदलले तरी चालतील, फक्त तो दिवस हा मंगळवारी किंवा शुक्रवारीच आपल्याला हे करायचं. म्हणजे पहिले तांदूळ काढायचे आणि नवीन तांदूळ आपल्याला वाटीमध्ये भरून पुन्हा तशी अन्नपूर्णा माता तिथे स्थापन करायची देवाऱ्यामध्ये. तर आता मी तुम्हाला सांगते की ह्या तांदळाचे म्हणजे आपण जे अन्नपूर्णा देवी तांदळामध्ये ठेवतो आणि त्याच्यानंतर जे बदललेले तांदूळ असतात जे ते तांदळाचे काय करायचे हे मी तुम्हाला सांगते. तर ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना घालू शकता किंवा ते तांदूळ तुम्ही जेवणामध्ये सुद्धा खाऊ शकता. म्हणजे आपण जे भात वगैरे घरात बनवतो त्याच्यामध्ये जरी तुम्ही तुमच्या धान्यामध्ये मिक्स केले तरी सुद्धा चालतील. पण मला असं म्हणायचं आहे की ते तुम्ही तुमच्या धान्यामध्ये मिक्स करण्यापेक्षा ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना आता आत्ताच्या ज्यामध्ये पक्षीसुद्धा पाहायला मिळत नाहीत बघा, बाहेर असले तर कुठंतरी एखादा पक्षी तुम्हाला मिळेल, त्यामुळे तुम्हाला पक्ष्यांनासुद्धा हे घालणं शक्यच होणार नाही. जर खेडेगाव वगैरे कुठं असेल तर शहरामध्ये तुम्हाला पक्षी पक्षी बघायलाच मिळणार नाहीत. कधीतरी सकाळचं वगैरे न कळत असा पक्ष्यांचा आवाज येतो सहा वाजता, नाहीतर असा आता पक्षी वगैरे चिमणी जास्त पूर्वी होते पण आता कुठं बघायला मिळत नाहीत. त्यासाठी तुम्ही काय करायचं, तर ते तांदूळ तुम्ही असतील ते तुम्ही पाण्यामध्ये अर्पण करा. म्हणजे तिथले जे जलचर असतील, जे छोटे प्राणी असतील आतमध्ये म्हणजे पाण्यामध्ये असतात ते ते त्या धान्याला खातील. अशा प्रकारे तुम्ही तांदूळ हे शक्यतो पाण्यामध्येच अर्पण करा. घरामध्ये जरी तुम्ही तुमच्या धान्यामध्ये मिक्स केले तर तुम्ही ते कसं असतं, आपण जेव्हा व्हेज बनवणार असतो त्यासाठीच ते आपल्याला यूज करायला पाहिजे. आणि कधी आपल्या चुकून आपल्याकडून व्हेजमध्ये चुकून काही होऊ नये यासाठी मी म्हणते की तुम्ही ते आपल्या धान्यामध्ये मिक्स करू नका, तुम्ही ते पाण्यामध्येच आपलं जलचर तरी तिथले खातील. आता पक्षी नसल्यामुळे तुम्ही हे तिकडे तिकडं टाकू तरी शकणार नाही. तर तुम्ही जरी साईडला ठेवले कुठं तुमच्या घराच्या बाहेर तर तिथं जर ते अन्नपूर्णा मातेची जो भक्त अगदी मनापासून श्रद्धेनं आणि आराधना करतो, न चुकता तिचे पूजन करतो, त्या घरामध्ये अन्नधान्याची कधी कमतरता भासत नाही. तसेच त्याच्या कुटुंबावर अन्नपूर्णा मातेचा नेहमी कृपा आशीर्वाद राहतो. तरी आपण अन्नपूर्णा माता ही नेहमी तांदळामध्येच ठेवतो, कारण आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कधी कमतरता भासू नये यासाठी आपण नेहमी अन्नपूर्णा मातेचे पूजन हे तांदळामध्येच करतो. तर मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये अन्नपूर्णा मातेचे पूजन तांदळामध्ये का केले याविषयी माहिती सांगितली. अन्नपूर्णा मातेचे पूजन कसे करावे आणि अन्नपूर्णा माता ही ने ही तांदळामध्ये ठेवल्यानंतर तिचे तांदूळ किती दिवसानंतर बदलायचे त्या वाटीमधले, हेही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर असं सांगितलेलं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.